प्रदेशचे फायर ब्रँड मुख्यमंत्री yogiadityanath आज नालासोपाऱ्यामध्ये येत आहेत आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारसभेमध्ये नागरिकांना संबोधित सुद्धा करणार आहेत. थोड्याच वेळात यांच्या प्रचारसभेला सुरुवात होईल आणि उत्तर भारतीय नागरिकांची मतं आकर्षित करण्यासाठी या सभेचं आयोजन केल्याचं बोललं जात आहे. या सभेच्या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी, पाहूया.
पालघर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogiadityanath येणार आहेत आणि या ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
आपके विकास जो केंद्र की तरफ से जो है, जो फंड है यहाँ के, वो संसद के बाहर
25 ते 30 हजार नागरिक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी आता योगी जे आहे काय संबोधित करणार आहेत याकडे संपूर्ण कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे.
हम लोग संसद में सावरा जी के माध्यम से
तसंच संपूर्ण वसई विरारमध्ये मोठमोठे बॅनर आणि झेंडे लावून देखील भगवत वातावरण निर्माण केलेलं आहे. तसंच नेमकं आता yogiadityanath हे काय बोलणार याकडे संपूर्ण कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे.
हमें हमारा यहाँ सर्वांगीण विकास होना चाहिए, तो हमारा साथ को होना चाहिए।
विपुल पाटील, pudhari news, Nalasopara.
हमारा Vote.